श्री स्वामी समर्थ. तर नान्य गावामध्ये, कोल्हापूरच्या नान्य गावामध्ये जो प्रकार घडलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा घडलेला आहे. वनतारा प्रकल्पामध्ये आपली महादेवी उर्फ माधुरी या हत्तीला घेऊन गेलेले आहेत, कारण तिची तब्येत ठीक नाही असं कारण सांगून वनतारा प्रकल्पानिमित्त ते घेऊन गेलेले आहेत. तर विचार करा, ज्या गावामध्ये पोटच्या लेकरासारखं, पोटच्या गोळ्यासारखं ज्या हत्तीला सांभाळलं जातं, जिचा लळा लागलेला असतो, आज जिव्हाळा लागलेला असतो, कोण कोणासाठी रडतंय आज सांगा मला. ते पूर्ण गावकरी, पूर्ण कोल्हापूर फक्त एका हत्तीसाठी रडतंय, डोळ्यातून पाणी आणतंय, द- दिव्याचं ताट घेऊन द- रस्त्यात थांबते तिची आरती करण्यासाठी. आणि तिची तब्येत कशी खराब असणार आहे मला सांगा. पूर्ण गाव तिची काळजी घेते, पूर्ण कोल्हापूर तिची काळजी घेते आणि तिला वापस आणण्यासाठी एवढं लढा देत आहे. लाखो पब्लिक रोडवरती उतरले फक्त तिला न्याय मिळवून देण्यासाठी, फक्त तिला वापस आणण्यासाठी. आणि तुम्ही काय म्हणताय तिची तब्येत खराब आहे. अहो, कोल्हापूरमध्ये हजारो डॉक्टर आहेत, हजारो लोक तिची तब्येतीची काळजी घेण्यासाठी उभारलेत आणि तुम्ही काय म्हणताय तिची तब्येत खराब आहे, आम्ही गुजरातला नेऊन तिची ट्रीटमेंट करू. काय म्हणून ट्रीटमेंट करणार आहेत? तिच्या मनाची ट्रीटमेंट करणार आहेत का तुम्ही? तिचा लळा ज्या व्यक्तींसोबत लागला होता, तिचा लळा ज्या गावकऱ्यांसोबत, ज्या कोल्हापूरकरांसोबत लागला होता, ते वापस आणून देणार आहेत का तुम्ही? गुजरातला तुम्ही घेऊन गेलेत, गुजरातमध्ये तिच्या ओळखीचं कोण आहे? गुजरातमध्ये तिला कोण लळा लावणार आहे? तेवढा जिव्हाळा कोण लावणार आहे? ती आपला माणूस म्हणून कोणाकडे बघणार आहे? जेव्हा ती वापस जात होती तेव्हा तुम्ही पाहिलं असाल ट्रकमधून तिने सोंड वरती केलेली होती, म्हणजे बाय बाय ज्या पद्धतीने आपण करतो त्या पद्धतीने तिने सोंड वरती केलेली होती. जेव्हा ती जात होती तेव्हा पूर्ण गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी होतं, ढसाढसा गावकरी रडत होते. ती स्वतः महादेवी उर्फ माधुरी रडत होती, डोळ्यातून पाणी काढून रडत होती. एखाद्या माणसाने एखाद्या मुक्या प्राण्यांना कसा जीव लावावा हे उत्तम उदाहरण, जिवंत उदाहरण हे तुमच्या समोर आहे. आणि पैशांसमोर माणुसकी हरलेली आहे हेही उत्तम उदाहरण हे तुमच्या समोर आहे. तर कोल्हापूरकरांनो, मी या व्हिडिओमधून तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की हार मानायचं नाही, पाठीमागे सरकायचं नाही. जोपर्यंत महादेवी उर्फ माधुरी आपल्या कोल्हापूरमध्ये येत नाही, आपल्या नांदणी गावामध्ये मठामध्ये वापस येत नाही, तोपर्यंत ब्रिंग बॅक माधुरी उर्फ महादेवी हा हॅशटॅग तुम्ही कमेंटमध्ये नक्की लवकरात लवकर टाईप करा. पूर्ण सोशल मीडियावर धुमाकूळ माजला पाहिजे ब्रिंग बॅक माधुरी या नावाचा. त्यांना आपला हत्ती, त्यांना आपली महादेवी वापिस द्यावीच लागेल. जी काय माधुरीची तब्येत आहे खराब झालेली आहे, जी काय माधुरीचं काय मानसिक छळ वगैरे झालेला आहे, तो आम्ही कोल्हापूरमध्ये पाहू, तो आम्ही कोल्हापूरमध्ये ठीक करू. या पद्धतीने मी पूर्ण सोशल मीडियावरती सांगू इच्छितो. आणि आमची महादेवी उर्फ माधुरी कोल्हापूरमध्ये वापिस आलीच पाहिजे. तर कोल्हापूरकरांनो, अजून आपली महादेवी वापिस आलेली नाहीये, फक्त त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही तुम्हाला वापस करू, कारण हे वातावरण शांत करण्यासाठी हा त्यांचा प्लॅन असू शकतो. तर पूर्ण कोल्हापूरकरांना मी एवढीच विनंती करतो की एवढ्यावरती हा शब्द घेऊन तुम्ही शांत होता कामा नये. जोपर्यंत महादेवी उर्फ माधुरी जोपर्यंत आपल्या कोल्हापूरमध्ये वापस येत नाही, जोपर्यंत आपण तिचं थाटामाटात जल्लोषामध्ये स्वागत करत नाही, तोपर्यंत आपण शांत बसता कामा नये. आणि हा व्हिडिओ अशा प्रकारे शेअर करा की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, इंटरनेटवरती धुमाकूळ माजला पाहिजे ब्रिंग बॅक माधुरी या हॅशटॅगचा. तर आपल्या प्रयत्नांना श्री स्वामी समर्थ महाराज नक्कीच यश देतील.